Thackeray गटाचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्या सुपुत्र अभिषेक घोसाळकर यांना मॉरिस नावाच्या व्यक्तीनं त्याच्यावर गोळीबार केलाय. यामध्ये अभिषेक घोसाळकर यांचा उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कोण आहेत अभिषेक घोसाळकर याबाबत त्यांच्या जीवनावर एक झलक. विनोद घोसाळकर हे दहिसर मतदारसंघातून दोन हजार नऊला निवडून आले होते. त्यांचा सुपुत्र अभिषेक घोसाळकर पिता पुत्राचे बोरीवली दहिसर भागात राजकीय वर्चस्व आहे. आमदार पितानंतर अभिषेक घोसाळकर ही नगरसेवक होते. त्यांची पत्नीही नगरसेवक आहे. ते बोरीवली दहिसर भागातील एक तरुण चेहरा होता आणि mumbai जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून ही ते काम पाहत होते. दहिसर बोरीवली भागात दीक्षा फाउंडेशन अध्यक्ष ते होते. त्या माध्यमातून ही सामाजिक कार्य त्यांचे चालू होते. या घटनेमुळे सर्व परिसरातून दुःखाचे वातावरण निर्माण झाले.